श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तर मागील भागामध्ये आपण 6 राशींचे भविष्य पाहिले आहे. तर पुढील राशींचे भविष्य आपण पाहणार आहोत. तूळ, वृश्चिक, धनु, मकर, कुंभ आणि मीन राशींसाठी हा नवीन आठवडा म्हणजेच 10 ते 16 मार्च कसा राहील हे आपण जाणून घेणार आहोत. मार्च महिन्यातील हा नवीन आठवडा काही राशींसाठी खास असणार आहे, तर काही राशींसाठी खडतरच असणार आहे. तूळ आणि कुंभ राशींच्या लोकांना या काळात पैसा, करिअर आणि आरोग्याबाबत विशेष काळजी घेण्याची आवश्यकता आहे. मार्चचा नवीन आठवडा म्हणजेच 10 मार्च ते 16 मार्च तुमच्यासाठी कसा राहील, तुमचा व्यवसाय, करिअर, आरोग्य आणि लव्ह लाईफ याबद्दल आपण माहिती जाणून घेणार आहोत. तूळ, वृश्चिक, धनु, मकर, कुंभ या 6 राशींचे साप्ताहिक राशी भविष्य. तूळ रास. तूळ राशीचे लोक आठवड्याच्या सुरुवातीला कुठेतरी बाहेर फिरायला जाऊ शकतात. आठवड्याच्या सुरुवातीला तुम्ही मित्रांसोबत अधिक वेळ घालवाल. भावंडांसोबत तुमचं चांगलं जमेल. आठवड्याच्या मध्यात घरात आनंदी वातावरण असेल. तुम्ही काही पार्टी वगैरे करू शकता. तुम्ही घरबसल्या कोणत्याही चैनीच्या वस्तू खरेदी करू शकता. या आठवड्यात तुम्ही तुमच्या कामावर लक्ष केंद्रित कराल आणि कठोर परिश्रमही कराल. चांगल्या कामामुळे तुमचे बॉस तुमची प्रशंसा करतील. आठवड्याच्या शेवटच्या दिवसामध्ये लव्ह लाईफ तणावाचीच असेल. जोडीदारासोबत तुमचे वादविवाद होतील. शक्यतो भांडण टाळा व तब्येतीची काळजी घ्या. तुम्हाला पोटदुखी व पोट खराब होऊ शकते. वृश्चिक रास. वृश्चिक राशीच्या लोकांना आठवड्याच्या सुरुवातीला काही आर्थिक लाभ मिळण्याचे आहेत. ते आनंदी राहतील. तुमचं वैवाहिक जीवन सुखाचं राहील. जोडीदाराशी जवळीक वाढेल. चांगल्या परस्पर ट्युनिंगमुळे घरातील वातावरण देखील सकारात्मक असेल. व्यवसायात हा काळ प्रगतीचा असेल. आठवड्याच्या मध्यात तुम्हाला आर्थिक लाभ होऊन कुटुंबातील सर्वांसोबत चांगला वेळ जाईल. तुमच्या बोलण्याच्या शैलीने तुमच्या लोकांवर प्रभाव टाकण्याची तुम्ही यशस्वी व्हाल. आठवड्याच्या शेवटच्या दिवसात तुम्ही फिरायला जाऊ शकता. मित्रांसोबत विकेंडचाही आनंद घेऊ शकता व व्यवसायात धोका पत्करण्यासाठी प्रयत्न करतील लोक. धनुरास. धनुराशीच्या लोकांना आठवड्याच्या सुरुवातीला जास्त खर्चामुळे त्रास होईल. तुमचा मानसिक ताणतणाव वाढेल. तुमची तब्येत देखील बिघडू शकते, त्यामुळे सावध राहा. आठवड्याच्या मध्यात तुमची तब्येत सुधारेल. रखडलेली कामं पुन्हा सुरू होतील. तुमचं वैवाहिक जीवन सुधारेल. व्यवसायात अडकलेली कामं आता पूर्ण होऊ लागतील. आठवड्याच्या शेवटच्या दिवसात तुम्हाला आर्थिक लाभ होण्याची दाट शक्यता आहे. विकेंडला तुम्ही घरी पार्टीचे नियोजन करू शकता. कुटुंबात आनंदाचं वातावरण राहील. सासरच्या मंडळींसोबतही चांगलं जुळून येईल.
मकर रास. मकर राशीच्या लोकांची आर्थिक स्थिती आठवड्याच्या सुरुवातीला चांगली राहील. सर्व इच्छा पूर्ण झाल्यामुळे मनामध्ये आनंदाची भावना राहील. तुमचं वैवाहिक जीवन सुखाचं असेल. तुम्हाला जोडीदाराकडून पाठिंबा मिळेल. तरुणांची लव्ह लाईफची चांगली असेल. व्यवसायात प्रगती होईल. तुम्हाला अपेक्षित नफा मिळेल. आठवड्याच्या मध्यात खर्च वाढेल. हा आठवडा तुम्ही कामातच व्यस्त राहाल. व्यवसायाच्या निमित्ताने तुम्ही लांबचाही प्रवास करू शकतो. या आठवड्यात तुमचं आरोग्य नाजूक राहील. आठवड्याच्या शेवटच्या दिवसात तुम्ही मौज मजा कराल. वैवाहिक जीवन देखील आनंदाचे भरलेले असेल. कुंभरास. कुंभ राशीचे लोक आठवड्याच्या सुरुवातीला त्यांच्या करिअरवर लक्ष केंद्रित करतील, परंतु तुमच्या मनात एखादी गोष्ट सतत खटकत राहील. तुम्ही तुमच्या कुटुंबासोबत चांगला वेळ घालवाल. आठवड्याच्या मध्यात तुम्हाला व्यवसायातून चांगलाही नफा मिळेल. पैशाची आवक वाढेल. कामात जी निराशा होती ती दूर होऊन तुमच्या कामात मन रमेल. लव्ह लाईफ चांगली राहील. आठवड्याच्या शेवटच्या दिवसात खर्च वाढतील. तुमचा मानसिक तणावही वाढू शकतो. या आठवड्यात तुम्ही परदेशात प्रवासात विचार करू शकता. मीन रास. मीन राशीच्या लोकांसाठी आठवड्याची सुरुवात चांगली राहील. तुम्ही लांब फिरायला गेला की तुमचे मन प्रसन्न होईल. नोकरीच्या ठिकाणी कामात बदल होण्याची शक्यता आहे. आठवड्याच्या मध्यात करिअरवर लक्ष केंद्रित करावं लागेल. तुम्ही खूप मेहनत घ्याल. तुमची कामगिरी सुधारेल. वैयक्तिक जीवनातही सुधारणा होईल. तुमच्या मुलांमुळे तुम्ही खुश व्हाल. आठवड्याच्या शेवट दिवसात वैवाहिक जीवनात सुखात असेल. तुमची लव्ह लाईफ चांगली असेल. सरकारी क्षेत्रात काम करणाऱ्यांसाठी हा आठवडा चांगला असेल. याप्रमाणे आपण 6 राशींचे राशी भविष्य पाहिले व पहिल्या भागामध्ये 6 राशी व आत्ताच्या भागामध्ये 6 राशी मिळून 12 राशींचे आपण आज राशी भविष्य पाहिलेले आहे. श्री स्वामी समर्थ.